नमस्कार. बांधकाम कामगार योजना आणि बांधकाम कामगारांच्या मुलांसाठी अत्यंत महत्त्वाची अशी अपडेट समोर आली आहे. बांधकाम कामगारांच्या मुलांना शासनाकडून दरवर्षी जी काही शिष्यवृत्ती दिली जाते त्यात आता दोन हजार पंचवीसमध्ये काही बदल करण्यात आलेत आणि त्या संबंधित जी आर देखील शासनाकडून जारी करण्यात आला आहे. तर मग आता जी आरमध्ये नक्की काय आहे, नवीन नियम काय असणार, कोणत्या कागदपत्रांची गरज आहे आणि आता फॉर्म नक्की कसा भरायचा याबाबत संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. परंतु त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून व्हिडिओमध्ये काय महत्त्वाच्या बाबी आहेत ते तुम्हाला समजू शकेल. तर आता सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे अर्ज नक्की कोण करू शकतात, तर जे कोणी नोंदणीकृत बांधकाम कामगार आहे त्यांचीच मुले फक्त हा अर्ज करू शकतात. पण त्यासाठी सर्वात महत्त्वाची अट नोंदणीसह रिन्युअलसुद्धा चालू असायला हवं. मग आता रिन्युअल म्हणजे काय? समजा तुम्ही या योजनेचा फॉर्म तर भरलाय आणि योजनेचा लाभ देखील घेतलाय, पण तुम्ही रिन्युअल केलं नाही. मग आता रिन्युअल म्हणजे काय, तर कागदपत्रांची पूर्तता योग्य वेळी केली नसेल तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. ह्या योजनेसाठी काही ठराविक कालावधीनंतर पुन्हा एकदा तुम्हाला शासना शासनाला कागदपत्रांची पूर्तता करावी लागते आणि जर तुम्ही ही पूर्तता केली नाही तर तुमचा अर्ज बाद ठरतो. त्यामुळे तुमचं रिन्युअल असणं देखील तेवढंच गरजेचं आहे. मग आता दोन हजार पंचवीसचे नवीन नियम नक्की काय असणार, नक्की कोणती कागदपत्रे लागणार? तर आत्तापर्यंत I D card हे ऑप्शनल होतं, परंतु यापुढे आता I D card असणं बंधनकारक करण्यात आलं आहे. त्यावर तुमचं नाव, फोटो, त्यासोबतच इयत्ता आणि शाळेचं नाव स्पष्ट दिसायला हवं. त्यानंतर बोनाफाईड सर्टिफिकेट, इयत्ता पहिली ते डिग्रीपर्यंतच्या शिक्षणापर्यंत सर्व इयत्तांसाठी आता बोनाफाईड सर्टिफिकेट असणं बंधनकारक करण्यात आलं आहे. आणि या बोनाफाईड सर्टिफिकेटवर हे बोनाफाईड महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार मंडळाच्या शिष्यवृत्तीसाठी आहे असा उल्लेख असणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे आणि असा उल्लेख नसेल तर हे बोनाफाईड ग्राह्य धरलं जाणार नाही आहे. तर तिसरा नियम म्हणजे नवीन इयत्तेचं मार्कशीट. आत्तापर्यंत मार्कशीट नसेल किंवा उशिरा भेटलं तरी चालायचं, परंतु आता फॉर्म भरतानाच तुम्हाला हे मार्कशीट अपलोड करावं लागणार आहे. शाळेचा किंवा कॉलेजचा अधिकृत ईमेल I D असणं देखील आता यापुढे बंधनकारक असणार आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, हा ईमेल I D तुम्हाला दरवर्षी व्हेरीफाय करावा लागणार आहे, त्यामुळे तुम्ही हा ईमेल I D कुठेतरी व्यवस्थित लिहून ठेवा. त्यासोबतच कॉलेजचा किंवा शाळेचा संपर्क क्रमांक, आता यात लँडलाईन नंबर किंवा कॉलेजचे जे कोणी प्रिन्सिपल आहेत त्यांचा मोबाईल नंबर असला तरी चालेल, जे जेणेकरून तुमच्या अर्जामध्ये कुठल्याही प्रकारच्या चुका आढळल्यास थेट कॉलेजशी किंवा शाळेशी संपर्क साधता येऊ शकेल. आता इतर कागदपत्रांमध्ये नक्की कोणती कागदपत्र आवश्यक आहे ते देखील पाहू. तर आता बांधकाम कामगारांचा आधार कार्ड, त्यासोबतच रजिस्टर मोबाईल नंबर असायला हवा आणि हा मोबाईल नंबर आधार लिंक असायला हवा, जेणेकरून जो काही ओ टी पी आहे तो तुमचा रजिस्टर मोबाईल नंबरवर पडेल.
तर त्यासोबतच कामगारांचं बँक खातं असणं आवश्यक आहे. अनेक बांधकाम कामगार अशा चुका करतायत की त्यांच्या मुलांचं बँक खातं देतात, त्यामुळे त्यांचा जो काही फॉर्म आहे तो रिजेक्ट होतोय. तर आता अर्ज भरण्याची प्रक्रिया नक्की कशी असणार? नवीन इयत्तेचा प्रवेश घेतला की लगेचच तुम्हाला अर्ज भरायचा आहे. त्यासोबतच तुमचं जे काही रिन्युअल असेल ते अर्ज भरण्याच्या वेळी चालू असायला हवं आणि फॉर्म भरल्यावर रिन्युअल संपलं तरी चालणार आहे. त्यामुळे जेव्हा केव्हा तुम्ही अर्ज भरणार असाल त्यावेळी तुम्हाला रिन्युअल असणं म्हणजेच तुमची काही जी काही कागदपत्र आहे त्याची पूर्तता केलेली असावी आणि तुमचा फॉर्म भरल्यानंतर तुमचं रिन्युअल बंद असलं तरीही त्याला काही हरकत नाही. तुमची जी काही शिष्यवृत्ती आहे ती तुमच्या बँक खात्यावर शंभर टक्के येणार. तर व्हिडिओ कसा वाटला? आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि अशीच नवनवीन अपडेट इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी चॅनलला शेअर करायला मात्र विसरू नका. त्यासोबतच काही प्रश्न असेल तर कमेंट करून नक्की विचारा.